नमस्कार मित्रांनो, मी महेश गवस पुन्हा एकदा तुमचं Kokan Mhanje Swarg या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आता तुम्ही पाहत आहात झोळंबे हे गाव, कोकणातील निसर्गाने समृद्ध असं झोळंबे गाव. तुम्ही आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून Kokan Mhanje Swarg या माध्यमातून तुम्ही हे गाव बघत आहात. दोन्ही बाजूनी घरं आहेत आणि मधून हा रस्ता जातोय. मनमोहक असा दृश्य कोकणातील निसर्गाने समृद्ध झोळंबे गाव तुम्ही या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. आता जो बघताय तुम्ही आजूबाजूचा जो परिसर आहे, वर डोंगर दिसत आहे धुक्याने नटलेले, निसर्गाचा अद्भुत चमत्कार तो आहे फुकेरी असा गाव. निसर्गाने सुखसमृद्ध संपन्न असा फुकेरी गावचा व्ह्यू तुम्ही बघताय. कोकणातील निसर्गाने नटलेला असा फुकेरी गाव.